ते पट्टा विश्रामगड आपण याची आज भटकंती करणार आहोत आणि थोडं मोठ्या मोठ्या खूप या डोंगराच्या पाठी.
आणि हा इकडे आपल्याला इकडे डाव्या साईडला आहे विश्रामगड. तर नमस्कार मित्रांनो, मी कैलास पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. आज आपण आलो पट्टेवाडीमध्ये विश्रामगड अर्थात पट्टा किल्ला या किल्ल्यावरती. जर तुम्ही या पट्टा किल्ल्याला भेट देत असाल तर तुम्ही कसारा घोटी टाकेत मार्गे या किल्ल्यावरती येऊ शकता. हा किल्ला तालुका अकोला, जिल्हा अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. तर तुम्ही हा समोर बघू शकता, हा बस स्टॉप आहे इकडे, हा लक्षात ठेवायचा आहे. आणि पुढे हा आपला पट्टा किल्ला अर्थात विश्रामगड. समोरून वाट इकडनं आहे, पण इकडे जाऊ नका, पण वाट तिकडनं आहे समोर अशी गावातनं, याच्या पाठी झाडाकडून किल्ल्याला भेट देऊ शकता.
वाट तिकडून आहे.
आता आपण किल्ल्यावरती चढाई करतो. समोर हा प्रवेशद्वार आहे, हा पूर्ण पट्टा किल्ला आहे विश्रामगड. आणि हा जो प्रवेशद्वार दिसतोय हा हल्लीच्या काळामध्ये बांधला गेलेला आहे. आणि समोर तिकीट काउंटर इकडे. इकडे महाराष्ट्र शासन वन विभाग, अहिल्यानगर परिक्षेत्र अकोले, पर्यटकांना सूचना आहेत, वन्यजीव सप्ताह. आणि तिकीट काउंटर इकडे. आणि हा पूर्ण इथे किल्ल्याच्या माहिती आहेत. हा तिकीट काढतो इकडे. प्रति व्यक्ती 30 रुपये, छोट्या मुलाचं 15 रुपये. तर आता आम्ही हे तिकीट काढले, दोघांचे 60 रुपये. तर आता आपण आतमध्ये प्रवेश करू. समोर एक ही कमान लागते एक.
या किल्ल्याचे बांधकाम बहमनी सल्तनतच्या काळात इ.स. 1347 इ.स. 1490 साली झाले. त्यानंतर याचा ताबा येथील स्थानिक रहिवासी आदिवासी कोळी महादेव जमातीकडे गेला. त्यानंतर याचा ताबा अहमदनगरच्या निजामशाहीकडे गेला. इ.स. 1627 मध्ये मोगलांनी हा किल्ला जिंकला. इ.स. 1671 मध्ये पट्टा हा किल्ला मोरो त्र्यंबक पिंपळे यांनी छत्रपती महाराजांकरिता जिंकला. स्वराज्यात सामील झाला.
इ.स. 1679 मध्ये आपल्या दक्षिण मोहिमेच्या अंतिम टप्प्यात महाराजांनी जालन्याची तेव्हाची जालनापूर लूट केली. छत्रपती शिवाजी महाराज ह्यावेळी जालनापुरात मोगलांवर चालून गेले. सोने नाणे जड जवाहिर घेऊन महाराज रायगडाकडे निघाले असता दरम्यान महाराज सोने नाणे घेऊन रायगडाकडे जात असल्याची खबर मुघल सरदार रणमस्त खानला लागली. जालन्याची प्रचंड लूट झाली ही बातमी मोगल सरदार रणमस्त खान यास समजताच तो महाराजांच्या मागावर निघाला. 10 हजारांची मोठी फौज घेऊन तो महाराजांच्या मागावर निघाला. लूट जास्त असल्यामुळे राजांच्या फौजेची गती संथ होती. मोगली फौजेने स्वराज्य सेनेवर आक्रमण केले. संगमनेरजवळच्या रायतेवाडी येथे दोन्ही सैन्यांची गाठ पडली. दिनांक 18, 19 व 20 नोव्हेंबर असे 3 दिवस दोन्ही सैन्यात तुंबळ युद्ध झाले. खानाच्या दिमतीला औरंगाबादहून मोठी कुमक रवाना झाल्याची खबर आली. छत्रपती शिवाजी महाराज, सेनापती हंबीरराव, धनाजी जाधव आघाडीवर होते. पण मोगलांचा जोर पाहताच हंबीरराव यांनी महाराजांना मागे येऊन काही फौजेसह पट्टागडजवळ जाण्यास सांगितले आणि स्वतः मोगली आक्रमण थोपवू लागले. युद्ध सुरू असताना महाराजांनी खजिना घेऊन पुढे जायचे व बाकीच्या सैन्याने लढाई सुरू ठेवायची अशी रणनीती निश्चित करण्यात आली आणि सह्याद्रीच्या वाटा आडवाटा, खडानखडा माहिती असणाऱ्या बहिर्जी नाईक यांनी मोठ्या चातुर्याने 22 नोव्हेंबर 1679 रोजी छत्रपतींना किल्ल्यावर आणले. संगमनेरच्या रायतेवाडी येथे आपल्या आयुष्यातील शेवटची लढाई लढून छत्रपती शिवाजी महाराज 22 नोव्हेंबर इ.स. 1679 या दिवशी नगर-नाशिक जिल्ह्याच्या हद्दीवर असणाऱ्या अकोले तालुक्यातील पट्टा किल्ल्यावर आले. त्यांचे वास्तव्य 33 दिवस या किल्ल्यावर होते. ते विश्रांतीसाठी थांबले म्हणून या किल्ल्याचे नाव विश्रामगड असे पडले. यानंतर महाराज संभाजीराजांना पन्हाळगडी भेटण्यास गेले. दोघांमध्ये गुप्त चर्चा झाली आणि महाराज रायगडी निघाले. विश्रांती घेऊन ते पुढे कल्याणमार्गे रायगडावर पोचले. छत्रपती शिवाजी महाराजांनी पट्टागडावर धावती विश्रांती घेतली म्हणून त्या गडास विश्रामगड असे नाव ठेवले. म्हणजेच दक्षिण दिग्विजयाची सांगता होता होता जालन्याची लूट करताना झालेली लढाई ही महाराजांची शेवटची लढाई.
आणि तो किल्ल्याचा शेवटचा पॉईंट त्या साईडचा कोरीव लेण्याकडे रस्ता आहे. लक्ष्मण स्वामी महाराज गुफा, इकडे काय देवतांचे मूर्ती आहेत आणि सिंहासन हक्क काय आहे तुम्ही सांगू शकता. सध्या मंदिर बंद आहे. आता आपण वरच्या साईडला जाऊ किल्ल्यावर.
तर आता आपण त्या कोरी लेण्याकडून आलो तर पुढच्या साईडला एक मंदिर आहे, ते पण गुहेमध्येच आहे, कातरकड्यामध्ये खोदून बनवलेलं आहे, तो ते बघूया. हा इथे शेड आहे, तर ते कॅम्पिंगला किंवा आरामासाठी हे शेड इथे बांधलेलं आहे. लक्ष्मण स्वामी महाराज गुफा मंदिराकडे यालाही सध्या लॉक केलेलं आहे. इथं समोरवरती किल्ल्यावर जायला मार्ग आहे. तर नेमकीच पावसाळा पण संपलेला आहे, वातावरण पूर्ण स्वच्छ असते. सगळीकडे तुम्ही बघू शकता जागोजागी कृपया स्वच्छता राखा. खरंच खूप स्वच्छ आहे किल्ला, कुठे काय कचरा वगैरे नाही आहे. तर आपण त्या लेणीपासून पुढे आल्यावरती हा तुम्ही जो बुरुज बघू शकता, त्याला समोर जे होल आहेत त्यातनं म्हणजे गडावरती पूर्ण पाणी वगैरे साचू नको म्हणून त्यामधनं पाणी पाझरतं. म्हणजे बघू शकता किती भक्कमपणे अजून बुरुज उभा आहे आणि पूर्ण दगडामध्ये कातरून केलेलं आहे रस्त्यावरती. आणि हा पायऱ्या आहेत वरती देवीच्या मंदिराकडे जायला. तर मित्रांनो खालच्या आटल्या वरती आल्यावरती इकडे एक दगडामध्ये कातरलेली गुहा असते, म्हणजे लेणी टाईपच येते. इथे पण शेड आहे, पावसामध्ये इथं आराम करू शकतो आपण. हा वरती आला रस्ता आहे. मित्रांनो खाली त्या लेणीपासून वरती आल्यावरती ते समोर वरती मंदिर आहे देवीचं. ह्या साईडला एक प्रवेशद्वार आहे.
मी घेतोय, तुझी बघ काय करायची, घ्यायची तर घे.
हा जो पहिला राजमार्ग असावा, कारण आता खाली पूर्ण बंद आलेला आहे, खाली दरड वगैरे रस्ता बंद आहे पडल्यामुळे. तर मित्रांनो आपण पाट खालनं त्या लेणीजवळ आल्यावरती आपल्याला दरवाजा दिसतो, प्रवेशद्वार तो डाव्या साईडला आहे. बघू शकता अशी तटबंदी भक्कमपणे, आणि हा प्रवेशद्वार पण बघू शकता किती भक्कमपणे, इकडे पण तटबंदी बघू शकता.
आणि वरती ते देवीचं मंदिर आहे.
या ठेवू शकत नाही.
तर आपण खाली त्या प्रवेशद्वाराच्या वरती आल्यावरती वरती आपल्याला देवीचं मंदिर दिसतं आणि त्याच्या उजव्या साईडला ह्या मोठ्या पाण्याच्या टाक्या आहेत, कातळामध्ये कोरलेल्या आहेत. बघू शकता टाक्या पूर्ण ह्या कातळकडाच्या आतपर्यंत आहेत. हे बघा, पूर्ण आतमध्ये कोरून घेतलेल्या पायऱ्या आणि मध्ये एक खांब आहेत दगडी. त्या कालीने ह्या पाण्याच्या टाक्यामधनं पिण्यासाठी उपयोग करत होते. वरती देवीचं मंदिर, श्री पट्टाई अष्टभुजा देवी मंदिर. वरती हे मंदिर देवीचं. सध्या कालीन काम चालू आहे मंदिराचं, पण खूप सुंदर मंदिर आहे.
फोटो काढतोय ना.
तर मित्रांनो, आपण त्या देवीच्या वरती आल्यावरती असा वळसा मारून वरती आली अशी रॅलिंग आहे आणि पुढे राऊळ उंबरखाना आहे. असं ॲरो पण आहे तिथं लावलेला ह्याच्या डाव्या साईडला. तर समोर तो राऊळ उंबरखाना, तर आपण तिकडे जाऊ. तर आता आपण इकडे आलो, पदयात्रेने बाहेर काढायचं इथं लिहिलेलं आहे, म्हणजे आपल्या चपला वगैरे बाहेर काढा. ते शिवाजी महाराजांचा हा उंबरखाना आहे, राऊळ उंबरखाना असं बोललं जातं. ते महाराजांची मूर्ती आहे. राऊळ उंबरखान्यात आपण जाऊया. आपला भगवा ध्वज हा राऊळ उंबरखाना. बघू शकता आतमध्ये मित्रांनो, महाराजांच्या आयुष्यावरती पूर्ण छायाचित्र मांडण्याचा प्रयत्न केला इकडे. शाहिस्तेखानाची बोटं कापली बघू शकता. आग्र्याहून सुटका. इकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरीचा आहे. रायशौर्याची शपथ स्वराज्याची. याचा घोमड बघ इथे भारी बांधलेला आहे, गोल एकदम.
तोरणा गडावर विजय, पहिली महाराजांची स्वारी. इकडे मुरारबाजी देशपांडे, महाडकर, पुरंदरची लढाई, घोडखिंडीचा लढा, बाजीप्रभू देशपांडे. इकडे पण असं घुमट आहे गोल, हा पण छान आहे खूप. वर्ण उजीर आतमध्ये येतो यासाठी केलं आहे. आता ते महाराजांचा शिवराज्याभिषेकाचा सोहळा याचा देखाव्याने सादर केलेला आहे, दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे मावळे आपले, समोर महाराज.
एक एक फ्रेमचं सामान बघ.
सूरजचा छापा ही फ्रेम पण ते खाली लावलेली आहे. तर आपण त्या राऊळ उंबरखान्याच्या वरती आल्यावरती आपल्याला त्याच्या डाव्या साईडला शिवकालीन हत्ती हौद दिसतं. आता हल्लीच पावसाळा संपलाय, 3 ते 4 दिवस झालेत आणि रात्रीला पण संपवून तरी आहे थोडाफार ग्रीनरी आहे वरती. तर मित्रांनो, आपण पुढे आला तर आपल्याला हत्ती हौद दिसतो. इथं आता खाली पिण्यासाठी उपयोग करतात हत्ती हौदचा. तर आपण त्या हत्ती हौदच्या वरती आल्यावरती आपल्या वरती आल्या हा पूर्णपणे पठार दिसतो, पूर्णपणे गडाचा प्लेन पठार आहे हा. आणि समोर ते रॅलिंग लावलं त्या साईडला. तर समोर तो लास्ट पॉईंट आहे गडाचा, तो टोक दिसतोय तो. आणि ते झोपडीसारखं दिसते, तिथे आराम करण्यासाठी आहे. हा बघू शकता पूर्णपणे खाली किती डीप आहे, पूर्ण दरी आहे.
आणि रॅलिंग आहे, त्याच्या पुढे कोणी क्रॉस करायचं नाही आहेत. आणि खाली गाव आहे. तर आपण पूर्णपणे किल्ल्याच्या माथ्यावरती आलेलो आहेत. ते वरती विश्रांती करण्यासाठी आहे. हे पाणी बघू शकता, टाकीमधलं पूर्ण दूषित झालेलं आहे, पूर्ण दलदल झाली आहे पाणी. आणि ते पुढे एक पाण्याची टाकी आहे, त्याच्या पुढे एक पाण्याची टाकी आहे. आणि हा भाग पूर्ण पट्ट्यासारखा आहे, म्हणून किल्ल्याला पट्टा किल्ला असं नाव दिलं असावं. तर मित्र, आपण त्या टाकीच्या वरती आपल्याला गुहा दिसतोय. मला पाडशी हळू चाल ना. तर आपल्याला गुहा लवकर दिसणार येत नाही, कारण का पाऊस आता आधी संपलेला आहे आणि झाडे खूप वाढलेली आहेत. आणि त्या टाकीच्या पुढे गुहा आहे, गुहा बघूया. पूर्ण कातळकड्यामध्ये या कोरून बनलेल्या गुहा आहेत. बघू शकता खांब पूर्ण गुहेचे, इकडे पण बघू शकता. आतमध्ये पण मोठी अशी खोल डीपमध्ये गुहा आहे, त्याच्यामध्ये कमीत कमी 50 ते 40 माणसं राहू शकतात. आतमध्ये अंधार खूप आहे, त्यामुळे जाता येत नाही. आपल्याला टॉर्च नाही तेवढा.
ही गुहा एक नंबर होती.
खूप सुंदर कोरीव काम आहे गुहेचं. ये पुढे पुढे. तर मित्रांनो, आपला पूर्णपणे किल्ला बघून झालेला आहे. पूर्णपणे जेवढं होईल माझ्याकडनं तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर आपल्याला आजचा विश्रामगड अर्थात किल्ले पट्टा याचा व्हिडिओ आवडला, व्हिडिओला आपल्याला लाईक, कमेंट, आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईबर करा. तर आपण भेटूया पुढच्या भागामध्ये नवीन किल्ल्यावरच्या भटकंतीमध्ये. तर तुम्ही विश्रामगडला या पट्टा किल्ल्याला तुम्ही भेट देत असाल तर इकडे तुम्हाला जेवणाची गरज आज लागली असेल, लागेल तर तुम्ही इकडे जेवण नाश्ता वगैरे इकडे घेऊ शकता. जेवणाची पूर्ण सोय उपलब्ध आहे इकडे. आणि हा समोरचा विश्रामगड.